फडणवीस आदित्य ठाकरेंच्या भेटीमागे नेमकं दडलंय तरी काय? महिनाभरात मुख्यमंत्र्यांशी तिसरी भेट, जनतेसाठी आम्ही एकत्रितपणे काम करणार असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची गुरुवारी आदित्य ठाकरे यांनी भेट घेतली. गेल्या महिनाभरात फडणवीस यांची तिसऱ्यांदा झालेल्या भेटीनं राजकीय वर्तुळात ठाकरे गटाच्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या जवळीक साधण्याच्या चर्चा सुरू झाल्या. आदित्य ठाकरे यांनी मागील सरकारमध्ये मुख्यमंत्री शिंदे व उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली नव्हती. त्यामुळे आता होणाऱ्या या भेटीमागे दडलंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आदित्य यांनी आपली भेट विकास कामांसाठी असल्याचं सांगितलंय.
जेव्हा सरकार बदललेलं आहे, नवीन सरकारमध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष जनहिताची जी कामं असतील ती एकत्र येऊन करू शकेल. आणि म्हणून एका चांगल्या मनाने, मोकळ्या मनाने आम्ही इथे आलोय, मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि सर्वांसाठी पाणी ही योजना मुंबईमध्ये लगेच लागू करावी आणि ती जी स्थगिती दिली ती उठवावी ही आमची सर्वांची मागणी होती. त्याचसोबत जी मागणी आम्ही हाऊसमध्ये केली होती, जे collector land to freehold land ह्याच्यासाठी कन्व्हर्जनचा जो प्रीमियम आहे तो कमी करण्यासाठी, ते देखील आम्ही एक चौकशी केली की नक्की ते कधी होणार आहे. आम्हाला सांगितलं गेलं लवकरात लवकर तो जी आर आता निघेल.
विधानसभेनंतर महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर ठाकरे गटाचा विरोध काहीसा मावळलाय. जनतेच्या कामांसाठी आम्ही विरोधकांसोबत एकत्रित काम करण्यास तयार असल्याचं आदित्य यांनी सांगितलंय.
आताच्या घडीला राज्याचे मुख्यमंत्री हे Devendra Fadnavis जी आहेत आणि जर आम्ही विरोधी पक्ष म्हणून काही महत्त्वाचे विषय मांडत असू त्यांच्यासमोर तर काहीच चुकीचं नाहीये. आमचं सरकार असताना देखील आमच्या अनेक भेटी झाल्यात, तेव्हा ते विरोधी पक्ष नेते होते, आम्ही त्यांच्यासोबत असताना देखील आमच्या अनेक भेटी झाल्यात. तर ही जी भेटीगाठी आहेत जनतेच्या कामासाठी असतील, जनहितासाठी असतील, जर एकत्र मिळून आम्ही चांगलं काही करू शकत असू, एकत्र मिळून म्हणजे लगेच तुम्ही आता परत खातेवाटपावर जाऊ नका. माझं म्हणणं एवढंच आहे की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष म्हणून तर वाईट काय?
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कामाची Uddhav Thackeray यांनी सामनातून तोंड भरून स्तुती केली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी केलेल्या गडचिरोली दौऱ्याबाबत कौतुकाचा अग्रलेख लिहिला होता. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही फडणवीसांचं कौतुक केलं होतं.
आता तुम्ही म्हणाल की आम्ही <clears throat> मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं कौतुक केलं, का करू नये? का करू नये? गडचिरोली सारखा जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो. मी बदनाम असं म्हणणार नाही. जसं काल त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की पोलाद सिटी म्हणून ओळखली जाईल. जमशेदपूर नंतर जर गडचिरोली पोलाद सिटी जर बनवणार असतील आणि तिकडल्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळून नक्षलवाद दूर होणार असेल तर ते या राज्याच्या हिताचं आहे.
पुढील काही महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. या निवडणुकांची सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. मुंबई आणि ठाणे पालिकेत महायुतीला आणि विशेषतः भाजपला एक हाती सत्ता मिळवायची आहे. त्यासाठी भाजप मनसेसह अन्य पक्षांशी चाचपणी करते. Congress मुक्त हा भाजपचा नारा आहेच. भविष्यात ठाकरे गटासोबत भाजप मैत्रीपूर्ण लढला तर आश्चर्य वाटायला नको. Bureau report, Jai Maharashtra.